दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे आणि सर्वजण दिवाळीला दिवे लावून हा सण साजरा करतात. आणि खरोखर ह्या दिवाळीच्या वेळेस लोक आपल्या जीवनामध्ये प्रकाश अनुभव करण्याचा प्रयत्न करतात, प्रकाशाला स्वीकार करण्याचा प्रयत्न करतात. प्रियजन हो, बायबलमध्ये आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 8 ओवी 12मध्ये वाचतो, प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, मीच जगाचा प्रकाश आहे आणि जो माझा अनुसरण करतो त्याला कधीही अंधकारामध्ये भटकावं लागणार नाही. खरोखर प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू हा जगाचा प्रकाश आहे आणि तो स्वतः म्हणत आहे का मी जगाचा प्रकाश आहे आणि जो त्याला अनुसरतो तो कधीही अंधकारात भटकणार नाही. प्रियजन, आम्ही जेव्हा प्रकाशाचा शोध घेत आहोत, आम्ही प्रकाशमय बनण्याचा प्रयत्न करत आहोत, तेव्हा आपण येशू ख्रिस्ताच्या ह्या शब्दाकडे आपण लक्ष लावूया, कारण खरोखर प्रभू आमचा प्रकाश आहे, आमच्या जीवनाचा प्रकाश आहे, आमच्या जीवनामध्ये मार्गदर्शक आहे. आणि जो व्यक्ती येशूला अनुसरण करतो, येशूच्या प्रकाशामध्ये चालतो, तो कधी अंधकारामध्ये भटकणार नाही, त्याला अंधकार घेरू शकत नाही, त्याला वाईट घेरू शकत नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू आमच्या जीवनाचा प्रकाश आहे. आपण स्वीकार करूया, विश्वास ठेवूया आणि ह्या दिवाळीच्या ह्या सीझनमध्ये आपण येशूला आपण आपला प्रकाश म्हणून आपण स्वीकार करूया. येशूच आमच्या जीवनाचा प्रकाश आहे, तो प्रकाशमय आहे, तो स्वर्गाचा राजा आहे, स्वर्गाचा राजकुमार आहे आणि तो आम्हाला प्रकाशित करण्यासाठी आला आणि तो आमचा प्रकाश आहे. त्या प्रकाशामध्ये आपण राहूया, त्याचे शब्द वाचूया, त्याचे वचन आपण वाचूया, त्याचे मार्गदर्शन आपण घेऊया, त्याच्या मार्गदर्शनानुसार आपण जीवन जगूया. आमचं जीवन प्रकाशमय होईल. आम्ही प्रार्थनेचं जीवन जगूया, प्रार्थनामध्ये मन लावूया, आमचं जीवन प्रकाशमय होईल. आम्ही सात संस्काराद्वारे आपण जीवन जगूया, सात संस्काराला आपण मनातून स्वीकार करून आपण त्याच्यानुसार जीवन जगूया, आमचं जीवन प्रकाशमय होईल. येशूच्या प्रत्येक वचनाला अनुसरून आपण जीवन जगूया, आमचे जीवन प्रकाशमय होईल.